जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका ह्या तशा प्राथमिक आपल्या ज्या काही शहराच्या गरजा आहेत त्या गरजांभोवती मर्यादित असतात. पण भारतीय जनता पक्षाने जे काही वातावरण निर्माण केलेलं आहे त्या वातावरणामध्ये विकासाच्या प्रश्नावर मतं मागायची नाहीत, नागरिक प्रश्नावर मतं मागायची नाहीत. मग निवडणूक कोणती असो ती जाती धर्मावरती मतं आपण मागायची. म्हणजे नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, या निवड या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून त्यांनी धर्मवाद्यांच्या अड्डे बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि या संस्थांच्या मधून त्यांचे जे पदाधिकारी निवडून जाणार आहेत ते विकासाच्या नावावर पैसा आणतील, भ्रष्टाचार करतील आणि खेड्यापाड्यातून, नगरानगरातून, महानगरातून धर्माधर्मामध्ये भांडणं लावतील. आणि ही खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या समोर महत्वाची युद्ध सदृश अशी परिस्थिती आहे. हे गोष्ट खरी आहे. या देशामध्ये ऐंशी टक्के हिंदू असताना तो खतऱ्यामध्ये कसा काय आहे?
हॅलो, हां.
आहे ना? मी त्यांना विचारू इच्छितो, शिंदे साहेब, अहो हिंदू तरी एक आहे का?
आठ तारीख केलं का का शिवपूजे
हिंदू एक असता तर महारवाडा आणि मांगवाडा का अलग राहिला असता मला सांगा.
त्याचे गेले, मला टाकले त्यांना स्क्रीनशॉट
हिंदू एक असता तर माझा जयभीम नगर, आंबेडकर नगर एक वेगळं का राहिला असता?
टाकले, त्याचेच टाकले.
त्या ब्राह्मणवाद्यांकडे याचं उत्तर आहे का काही? आम्हाला तुम्ही हिंदू मानता,
निवांत झाल्यावर लावतो फोन मध्ये माणसाला.
मग गावातील मंदिराचे दरवाजे का बंद आहेत रे आर एस एस वाल्यानो? आमचा संत चोखा मेळा त्या पंढरीच्या पायरीवर पाय घासून, टाचा घासून टाचा घासून मरून गेला. त्याच्या पोराने लिहिलं, जन्म गेला उष्टे खाता श्रीपती, तरीही तू केली सामची हीन याती. अरे पांडुरंगा, जन्म गेला उष्ट खाऊन तुझी सेवा करण्यात, परंतु तुझ्या पायरीवर मला मरावं लागलं, तुझं दर्शन मला मंदिरामध्ये घेता येऊन घेता आलं नाही. आर एस एस वाल्यांकडे याचं उत्तर आहे?
हिंदू जर एक आहे तर मराठा समाजाला मग का आंदोलन आयडेंटिफिकेशन द्यावं लागतं? मी मराठा समाजाचा आहे. अरे जो हिंदू आहे तो या वर्ण व्यवस्थेमध्ये त्यांनी जाती जातीमध्ये विभागलेला आहे. ही जात सुद्धा एक नाही, त्या जातीमध्ये पोट जाती आहे. मग भाजपवाल्यांनी, आर एस वाल्या आर एस एस वाल्यांनी ही जी काही अवय उठवलेली आहे, ही जी काही बोंब ठोकलेली आहे, ती तुमच्या आमच्या आमची दिशाभूल करणारी बोंब आहे. परंतु लोक सध्या एका गुंगीमध्ये त्यांनी नेलेलं आहे, धर्माच्या गुंगीमध्ये, आणि म्हणून मी त्यावर सविस्तर बोलणार नाही. या देशामध्ये माणसा माणसामध्ये जे काही मुर्दे पाडायचं राजकारण सुरू केले, कोणत्या महानगरपालिकेत विकासाचं राजकारण होते मला सांगा? नगरपालिकेमध्ये विकासाचं राजकारण होते. अरे विकासाचं राजकारण करायच्या ऐवजी नगरपालिकेवर भगवा झेंडा फडकू म्हणते. ते काय तुमच्या बापाच्या घरची इमारत आहे का भगवा झेंडा फडकवायला? काही कायद्याचं राज्य आहे की नाही या देशात? नगरपालिकेत निवडून जाऊ आणि या शहराचा चेहरा मोहरा बदलू, भ्रष्टाचार बंद करू, मटका जुगार जे काही आहे ते अवैध धंदे बंद करू, या शहरामध्ये चालू होऊ देणार नाही. हे तुम्ही सांगायचं सोडून देऊन मटका चालवणारे आमच्याकडे या, जुगार चालवणारे आमच्याकडे या, डान्स बार चालवणारे आमच्याकडे या, सगळे सगळे गुन्हेगार आमच्याकडे या, धर्माच्या नावाखाली शुद्ध व्हा आणि नगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवा. हे तुमचं राजकारण आहे. या याच्या अशा प्रकाराने देश पुढे जाणार आहे. मग तुम्हाला आम्हाला या सर्व प्रकारापासून विचार करायची वेळ आलेली आहे. आणि हे त्यांचे जे छोटे छोटे ग्रामपंचायतीपासून, पंचायत समितीपासून, जिल्हा परिषदेपासून, मार्केट कमिटीपासून हे जे धर्मवाद्यांचे अड्डे बनवत चाललेले आहेत, तुम्ही त्यांना मदरशांच्या नावानं शिव्या लाखोली वाहता का? तर म्हणे मुसलमानांच्या मदरशामध्ये धार्मिक कट्टरतावाद पसरवत चाललेला आहे. आणि तुम्ही काय करता? तुम्ही काय झकमारी करत आहात तिथं? तुम्ही सुद्धा हिंदू अतिरेकी जन्माला घालण्याचं काम करत आहात आणि हे जगाच्या पाठीवरती पुढे आलेलं आहे. मग हे जे छोटे छोटे अड्डे हिंदू अतिरेकी जन्माला घालण्याचे हे त्यांचे जे मनसुबे आहेत तुम्हाला आम्हाला उद्ध्वस्त करावे लागतील. आणि हे उद्ध्वस्त केल्याशिवाय या देशामध्ये तुम्हाला आम्हाला सुखाची भाकर घेणं शक्य नाही, खाणं शक्य नाही. म्हणून माझ्या मुस्लिम बांधवांना, विशेषतः दलित बांधवांना, ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही जरा डोक्याने विचार करा. अजित पवार साहेब म्हणतायत आम्ही सेक्युलर आहोत. आता तर अजित पवार काय आहेत हे माझ्यापेक्षा शशिकांत शिंदे साहेबांना जास्त माहिती, मला काही त्यांचा परिचय नाही. पण सेक्युलर तुम्ही आहेत तर त्या धर्मवाद्याच्या बरोबर काय? एकनाथ शिंदे म्हणतात आम्ही सेक्युलर आहोत, मग त्या धर्मवाद्यांच्या विरोधामध्ये काय आहेत तुम्ही, सोबत काय? जे महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये अजित पवार म्हणतात तिजोरीच्या चाव्या माझ्याजवळ आहेत आणि त्यांच्या कुणीतरी एक मंत्री आहेत, ते म्हणतात की तिजोरीचा मालक देवेंद्र फडणवीस आमच्याकडे आहे. एक म्हणतो तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहेत, दुसरा म्हणतो तिजोरीचा मालकच आमच्याकडे आहे. मग नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये आपण स्वतंत्रपणे का लढतात? ह्याचं काही उत्तर आहे का तुमच्याजवळ? महाराष्ट्रामध्ये तुम्ही एक आहात का? तर तुमचा समान कार्यक्रम आहे, आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा. तुमचा एकच कार्यक्रम आणि तिथे भारे समान बांधून घ्यायचे आणि इकडे कार्यकर्त्यांना गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये डोके फोडायला तयार करायचं. ही तुमची राजकारणाची प्रयोगशाळा बनत चाललेली आहे. या प्रयोगशाळेला तुम्हाला आम्हाला समजून घ्यावं लागेल. बाबासाहेबांचं नाव घेतात, काय बाबासाहेब? बाबासाहेब माहित आहे त्यांना? बाबासाहेब त्यांना माहित आहे? बाबासाहेबांचं नाव घेऊन ते आमच्या समाजाची ब्लॅकमेलिंग करत आहेत. आणि आमच्यातीलही काही लोक, हो मी बाबासाहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे, मी बाबासाहेब वाचलेला आहे, पूर्ण वाचणं शक्य नाही, पण राष्ट्रीय प्रश्नावर बाबासाहेब जिथं जिथं व्यक्त झाले तो बाबासाहेब मी वाचलेला आहे. आणि म्हणून मी आज आंबेडकरी चळवळीतून काँग्रेस पक्षाच्या प्रचार प्रचाराला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला आहे. ज्या मंडल आयोगाची मंडल आयोगाचा उल्लेख आमचे मित्र मोहन माने के माने यांनी केला, विनायकराव पाटील त्यावेळेला आमच्या सोबत होते, व्ही पी सिंग साहेबांच्या सत्काराला आपण होतो मंडल आयोगाच्या अंमलबजावणीच्या वेळेला.
मला हे सांगायचं आहे, मी काँग्रेसच्या प्रचाराला याच्यासाठी आलेलो आहे की त्यांनी सांगितलं हिंदू खतरे में है. का सांगितलं हिंदू खतरे में? तर त्यांचा दुसरा अजेंडा होता या देशाचं संविधान त्यांना बदलायचं. संविधान बदलून काय करायचं? तर पुन्हा एकदा या देशामध्ये या देशाचा हिंदुस्थान करायचा आणि हिंदुस्थान करून या देशामध्ये मनुस्मृतीचं राज्य पुन्हा एकदा मनुस्मृतीचे कायदे लागू करायचे. राहुल गांधी ज्या वेळेला हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेऊन जनतेमध्ये यायला लागले त्यावेळेला माझ्यासारखा कार्यकर्त्यामधील बाबासाहेब आंबेडकर जागा झाला आणि मी म्हटलं हजारो मतभेद असतील काँग्रेस बरोबर, पण बाबासाहेबांचं संविधान वाचवायला केवळ एकटा बौद्ध समाज बाबासाहेबांचं संविधान वाचू शकत नाही. आम्हाला विनायकराव पाटील सोबत लागतील, आम्हाला शशिकांत शिंदे साहेब सोबत लागतील, आम्हाला कलीमुद्दीन साहेब सोबत लागतील, आम्हाला शिवाजी खासदार काळगे सोबत लागतील, आम्हाला सर्व धर्म समभावाची माणसं बहुसंख्येने आमच्या सोबत जर राहिली तर मोदीच काय आणि फडणवीसच काय, यांचे बाप जादे जरी आले तरी हे संविधान बदलू शकणार नाहीत. आणि या उपरही संविधान बदलण्याची त्यांनी भाषा केली तर संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांची जीभ कल्ल्यापासून उपटून टाकण्याची ताकद या सर्व धर्म समभाववादी शाहू फुले आंबेडकरी शक्तीच्या मध्ये येईल आणि ती शक्ती उभी राहावी याच्यासाठी मी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला आलेलो आहे. माझ्या मित्रांनो, माझ्या भावांनो, भगिनींनो, बाबासाहेबांनी मोठ्या कष्टाने इथं माझ्या बौद्ध समाजाला असेल तर मी त्यांच्यासाठी सांगून थांबणार आहे. इथे बाबासाहेबांनी मोठ्या कष्टाने लढाई लढली माय, बाबासाहेबांनी मोठ्या कष्टाने आपल्याला हे दिलं माय. दोनशे वर्षापूर्वी ज्योतिबा फुल्यांच्या अगोदर आणि शिवाजी महाराजांच्या अगोदर आपल्या जवळ मेलेली जनावरं कापण्याच्या सुऱ्या असल्याशिवाय दुसरं काही काम नव्हतं. हत्यार आपल्याकडं नव्हतं, महारामागांकडं, ढोर चांभारांकडं. हे हत्यार फेकून देऊन हे लोक शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सामील झाले. त्यांच्या हातात तलवार देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. भीक मागणारे हात मूठ आवळायला ताकद कुणी शिकवली असेल तर ती शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवली. आणि आमच्या हातातील ते काय होते ते गेलं आणि आम्ही तलवारी घेऊन लढलो. म्हणूनच आम्ही भीमा कोरेगावचं युद्ध जिंकू शकलो. शिवाजी महाराजांनी ही आम्हाला संधी दिली नसती तर आम्ही भीमा कोरेगावचं युद्ध, जे पेशव्यांच्या विरोधातलं युद्ध आहे, ते युद्ध आम्ही जिंकू शकलो नसतो. आणि म्हणून माझ्या आंबेडकरी बांधवांनो, तुम्ही जरा विचार करा, घड्याळीच्या नावाचा विचार करू नका, तुम्ही धनुष्यबाणाचा विचार करू नका आणि कमळाचा तर अजिबात विचार करू नका. कमळाला, धनुष्यबाणाला आणि घड्याळीला जो जो आंबेडकरवादी मतदान देईल त्याचं हे कर्म नरकात गेल्यासारखंच नरका समान असलेलं कर्म आहे हे समजा. का नरका समान हे कर, कर्म काय? अरे बाबासाहेबांनी चार लेकरं घातली मातीला, मातीत गाडली. रमेश गेला, गंगाधर गेला, राजरत्न गेला आणि त्यांची एक मुलगी, एक इंदू नावाची मुलगी गेली. चारही लेकराच्या मौतीला बाबासाहेब भारतामध्ये नव्हते. गंगाधर मेला तडफडून इंजेक्शनाविना, त्याला पांघरायला नवं कापड मिळालं नाही शिंदे साहेब. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी रमाई आंबेडकरांचा सन्मान करण्यासाठी साडी दिली होती. रमाई म्हणाल्या, रडू नका आणि चिंता करू नका. राजर्षी महाराजांनी दिलेली साडी पेटीतून रमाईने काढली, टराटरा फाडली, राजरत्नाला गुंडाळलं आणि राजरत्नाचा अंत्यसंस्कार केला. माझ्या बौद्ध बांधवानो, आंबेडकरी बांधवानो, बाबासाहेबांनी चार मुलं मातीत घालून तुम्हाला आम्हाला मतदानाचा अधिकार दिला. तो मतदानाचा अधिकार तुम्ही रमाईच्या लेकी खऱ्या जर असाल तर तुम्हाला हिंदूची शपथ आहे की तुम्ही घड्याळीला, धनुष्यबाणाला आणि कमळाला मतदान करू नका, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद गायकवाड साहेब. मतदान देऊन विचार करण्यापेक्षा विचार करून मतदान करा. ना हिंदू खतरे में है, ना मुस्लिम खतरे में है, खतरे में है तो लोकशाही है. हीच लोकशाही वाचवायची हीच वेळ आहे. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते तथा माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस.